तर या व्हिडिओमध्ये आपण कुंभ राशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर कुंभ राशीच्या लोकांचे म्हातारपण कसे असते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवरती. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रत्येक विषयाची माहिती ही दिली जाते आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज, चांगले उपयुक्त व्हिडिओ जर पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, तर आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रत्येकाची तरुणाई जी काही असते ती खूप रंगीबेरंगी असते, जिथं आपण खूप काही करू शकतो. खूप रंगबेरंगी म्हणजे खूप रंगांनी भरलेलं आपलं हे तरुणाई असते. पण म्हातारपण ते कसं असतं, ते आपल्या राशीवरच असतं. बरंच काही आपल्या राशीवर ते अवलंबून असतं. तर असंच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुंभ राशीच्या लोकांचं म्हातारपण कसं असतं. तर कुंभ राशीचे लोक जे असतात ते तरुणपणी जसे विचारवंत, कल्पक आणि स्वतंत्र असतात, तसंच त्यांचं वार्धक्यही अगदी वेगळं आणि खूप खास असतं. म्हातारपणी ते कसे वागतात, त्यांचं कुटुंबाशी समाजाशी नातं कसं असतं आणि त्यांचं जीवन किती प्रेरणादायी ठरू शकतं, तर तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर खूप आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला तर मग सुरू करूया. तर कुंभ राशीच्या लोकांचं तरुणपण नेहमीच हे वेगळं, हटके आणि काहीसं गूढ स्वरूपाचं असतं. हे लोक स्वभावाने खूप विचार करणारे, स्वप्नाळू आणि भविष्याबद्दल नेहमी सजग असतात. पण जसं जसं त्यांचं वय वाढतं तसं तसं त्यांच्या स्वभावात एक नवा गोडवा आणि शांतपणा दिसून येतो. तरुणपणी जास्त बोलणारे, हट्टी किंवा बंडखोर वाटणारे कुंभ राशींचे लोक हे म्हातारपणी मात्र विचारवंत, समजूतदार आणि संयमी बनतात. त्यांचं म्हातारपण म्हणजे अनुभवाची शिदोरी, विचारांचं भांडार आणि जीवनाचा खोलवर अर्थ समजलेला टप्पा असतो. तर कुंभ राशींच्या लोकांना वयाच्या उत्तरार्धात एक खास गुण लाभतो. तो कोणता? तर लोकांना जोडून ठेवण्याची क्षमता. तर तरुणपणी जेव्हा ते थोडे गोंधळलेले, बंडखोर किंवा अस्थिर असतात तेव्हा त्यांना इतरांना समजून घेणं थोडं कठीण जातं. पण म्हातारपणी जेव्हा आयुष्याचे अनेक चढउतार त्यांनी पार केलेले असतात तेव्हा हे लोक एक उत्तम मार्गदर्शक बनतात. नात्यातील कटुता विसरून ते कुटुंबाला, मित्राला आणि समाजाला एकत्र बांधून ठेवण्याचं काम करतात. म्हातारपणी कुंभ राशींचे लोक हे एकदम शांत आणि समाधानी असतात. त्यांना पैशाची, वैभवाची फारशी अशी काळजी नसते. मनशांती हेच त्यांचं खरं संपत्ती मानतात. लहानपणी ज्या गोष्टींसाठी ते झगडले, धडपडले त्या सर्वांचा खरा अर्थ त्यांना वृद्धापकाळात कळतो. म्हणून ते आपल्या मुलांना, नातवंडांना नेहमी सांगतात की सुख म्हणजे पैसा नाही, सुख म्हणजे फक्त आहे मनाची शांती.
तर कुंभ राशीच्या लोकांचं म्हातारपण एक वेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक रंगाने रंगलेलं असतं. या वयात त्यांना अध्यात्म, ध्यान, वाचन, शांतता या गोष्टी जास्त भावतात. एकटं बसून पुस्तक वाचणं, निसर्गात वेळ घालवणं, पक्ष्यांचं किलबिल ऐकणं यामध्ये त्यांना प्रचंड आनंद मिळतो. त्यांच्या आजूबाजूचे लोकही त्यांच्या या शांत आणि सकारात्मक ऊर्जेमुळे त्यांच्याकडे आकर्षित होतात. म्हातारपणी कुंभ राशींचे लोक थोडे भावूक होतात. तरुणपणी जरी ते कठोर किंवा वास्तववादी दिसत असले तरी वृद्धावस्थेत ते सहजच डोळ्यात पाणी आणतात. जुन्या आठवणी, गमावलेली माणसं, आयुष्यातील काही प्रसंग हे त्यांच्या मनात खोलवर घर करून बसतात. पण तरीही ते इतरांना रडवणं किंवा दुःख दाखवणं त्यांना आवडत नाही. त्याऐवजी ते आपल्या अनुभवामधून शिकलेले जे काही सत्य आहे ते पुढच्या पिढीला ते सांगत असतात. कुंभ राशींचे म्हातारपणीचे जीवन हे समाजाशी घट्ट जोडलेले असते. हे लोक फक्त घरापुरते मर्यादित राहत नाहीत, तर समाजात काहीतरी सकारात्मक करण्यासाठी स्वतःला झोकून देतात. समाजकारण, सेवाभाव, दानधर्म, लोकांसाठी काम करण्याची ओढ त्यांना म्हातारपणात जास्त जाणवते. त्यामुळे अनेक कुंभ राशींचे लोक वयोमानात समाजात मानाचे स्थान मिळवतात. म्हातारपणी कुंभ राशींचे लोक जरा हळवे होतात. लहान मुलं, नातवंड, प्राणी पक्षी, झाडं पाने यांच्याबद्दल ते फार संवेदनशील होतात. नातवंडाबरोबर खेळण्यात त्यांना जगायची खरी मजा मिळते. लहानपणी ज्या चुका त्यांनी केल्या, त्या ज्या चुका होत्या त्या पुढच्या पिढीने करू नयेत म्हणून ते नेहमी मार्गदर्शन करतात. कुंभ राशीचे लोक म्हातारपणीही आपली बौद्धिक जिज्ञासा कधीच सोडत नाहीत. नवीन शिकण्याची, काहीतरी जाणून घेण्याची आणि विचार करण्याची त्यांची ओढ ही शेवटपर्यंत टिकून राहते. मोबाईल, इंटरनेट, तंत्रज्ञान या नव्या गोष्टींशी ते नेहमी अपडेट राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच म्हातारपणातली त्यांना यंग ॲट हर्ट असंही म्हटलं जातं. तर म्हातारपणी कुंभ राशींचे लोक अनेकदा तत्वज्ञ बनतात. जीवन म्हणजे काय, माणसाच्या नशिबाचं खरं तत्व काय, कर्म महत्त्वाचं की भाग्य, अशा खोलवरच्या प्रश्नांची उत्तरं ते शोधत बसतात. आणि त्यांच्या या विचारसरणीमुळे त्यांचं घरचं वातावरण सुद्धा खूप तत्वज्ञानपूर्ण आणि प्रेरणादायी होतं. कुंभ राशींच्या लोकांना म्हातारपणी लोक खूप आदर देतात, कारण त्यांनी तरुणपणी जरी अनेक चुका केल्या तरी चुकीचे निर्णय घेतले तरीसुद्धा वृद्धापकाळात ते आपली चूक मान्य करतात आणि इतरांना योग्य असे मार्ग दाखवतात. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि विचारसरणीमुळे समाजात त्यांच्याकडे मार्गदर्शक म्हणून पाहिलं जातं.
म्हातारपणी कुंभ राशींचे लोक थोडे एकलकोंडेही होतात. त्यांना गर्दी आवडत नाही, गोंधळ आवडत नाही. शांत कोपऱ्यात निसर्गाच्या सानिध्यात बसणं, स्वतःच्या विचार विश्वात रमणं हे त्यांना अधिक भावतं. मात्र ही एकांताची आवड त्यांना दुःखी मात्र करत नाही, उलट त्यांना शांतता आणि समाधान देऊन जाते. कुंभ राशींचे म्हातारपणातले एक वेगळे वैशिष्ट्य म्हणजे ते नेहमी नवीन पिढीला समजून घेण्याचा प्रयत्न करतात. आजोबा आजी असूनही ते मुलांच्या विचारावर टीका करत नाहीत, तर त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मुलांना आणि नातवंडांना त्यांच्याशी एकदम मोकळेपणाने बोलता येतं. म्हातारपणी कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव हा अधिकच उदार होतो. पैसा, वस्तू, वेळ सगळं ते इतरांसाठी खर्च करायला तयार असतात. आपण मिळवलं तेवढं पुरेसं झालं, आता इतरांसाठी देणं हेच खरं समाधान, हा त्यांचा ब्रीदवाक्य होतो. कुंभ राशीच्या लोकांना म्हातारपणात थोडी आरोग्याशी झुंज द्यावी लागते. हाडं, सांधे, रक्तदाब, डायबिटीज या अशा ज्या काही समस्या आहेत त्यांना जास्त जाणवतात. पण त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवनाकडे पाहण्याची आनंदी वृत्ती, त्यामुळे ते या आजारावर सुद्धा मात करताना तुम्हाला दिसतात. म्हातारपणात कुंभ राशींचे लोक हे जगलेल्या जीवनाचा सार लिहायला आवडतात, तर ते आपल्या आठवणींना, अनुभवांना आणि कथापटांना लिहून ठेवतात आणि त्यांच्या या लेखनातून नातवंडांना जीवनाचे खरे धडे मिळतात. कुंभ राशीचे म्हातारपण म्हणजे एक शांत नदीसारखं असतं. तरुणपणी जी नदी वेगाने, गडगडाटाने वाहते, ती म्हातारपणी अगदी हळुवारपणे, शांतपणे, सौंदर्याने पुढे सरकत राहते. म्हातारपणी कुंभ राशींचे लोक थोडे अधिक आध्यात्मिक सुद्धा बनतात. पूजा, ध्यान, मंत्रजप, साधना या गोष्टींमध्ये ते अधिक गुंतलेले असतात. त्यांच्या या शांत उपस्थितीमुळे घरात एक वेगळाच दिव्यपणा जाणवतो. कुंभ राशीच्या लोकांचं म्हातारपण म्हणजे प्रेरणा. त्यांच्या कथा ऐकून, त्यांच्या संघर्षातून शिकून पुढची पिढी धडपडायला सुरुवात करते. त्यांचं जीवनच एक पाठ्यपुस्तक होतं. म्हातारपणी कुंभ राशींचे लोक कधीकधी भूतकाळात रमून जातात, जुन्या आठवणींना उजाळा देतात. जेव्हा त्यांना जुन्या आठवणी आठवतात तेव्हा त्यांच्या डोळ्यात एक चमक आणि अश्रू दोन्हीही दिसतात. पण तरीही ते भूतकाळात अडकून न पडता वर्तमान काळात जगतात. कुंभ राशींचे लोक म्हातारपणीही स्वप्न बघणं थांबवत नाहीत. उद्याचं आयुष्य आणखी सुंदर असेल हा त्यांचा विश्वास शेवटपर्यंत टिकतो. कुंभ राशींच्या लोकांचं म्हातारपण नातवंडांशिवाय अपूर्णच वाटतं. नातवंडांशी त्यांचं नातं हे खूपच गोड आणि हळवं असतं. तरुणपणी कामाच्या व्यापात ज्या गोष्टी आपल्या मुलांसाठी करता आल्या नाहीत त्या नातवंडांसाठी करण्याची त्यांची धडपड असते. शाळेतून परत आल्यावर नातवंडांसाठी ठेवलेला लाडू, झोपताना सांगितलेला कथा, अभ्यासात दिलेली छोटी मदत या छोट्या छोट्या गोष्टींमुळे घरातील पिढीगत अंतर मिटतं. नातवंड त्यांना फक्त आजोबा आजी म्हणूनच नाही तर मित्र म्हणूनही त्यांच्याकडे बघतात.
तर मित्रमैत्रिणींनो, महत्त्व कुंभ राशींच्या लोकांना म्हातारपणात कधीच अधिक जास्त जाणवतं. या वयात मुलं आपल्याला आयुष्यात व्यस्त होतात, त्यामुळे जुन्या मित्रांशी भेटणं, फोनवर बोलणं, आठवणींना उजाळा देणं हे त्यांचं मानसिक बळ ठरतं. मित्रांसोबत निवांत हसणं, जुन्या चुकांवर खिल्ली उडवणं आणि भूतकाळाच्या गमती जमती शेअर करणं हे क्षण त्यांच्या म्हातारपणाला उत्साह आणि आनंद देऊन जातात. कुंभ राशींचे लोक समाजात म्हातारपणात एक वेगळंच स्थान निर्माण करतात. ते फक्त घरापुरते मर्यादित राहत नाहीत, तर गावातल्या, सोसायटीतल्या किंवा संस्थांमध्ये सन्माननीय व्यक्ती म्हणून त्यांना मान मिळतो. लोक त्यांच्या अनुभवांचा आधार घेतात. अनेकदा त्यांना छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आदराने आमंत्रित केलं जातं. समाजात त्यांच्या विचारांना वजन असतं आणि त्यांचं मत ऐकलं जातं. आध्यात्मिकतेचा टप्पा म्हातारपणात कुंभ राशींच्या जीवनात मोठं वळण ठरतो. पूजापाठ, ध्यानधारणा, प्रार्थना, साधना या गोष्टी त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग होतात. पण ही आध्यात्मिकता फक्त धार्मिक चौकटीपुरती मर्यादित राहत नाही. ती जीवनाच्या गाभ्यात जाऊन स्वतःला आणि परमेश्वराला जाणण्याचा एक मार्ग बनते. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक दिव्य शांतता झळकते. आयुष्यभर केलेल्या मेहनतीनंतर कुंभ राशीचे लोक हे म्हातारपणात अगदी तृप्त असतात. जरी काही स्वप्न अपूर्ण राहिली, काही ध्येय गाठता नाही आली, तरी त्यांनी मिळवलेलं, अनुभवलेलं, जगलेलं त्यांचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर झळकतं. ते स्वतःला नेहमी सांगतात की सगळं मिळवणं महत्त्वाचं नाही, पण जे मिळालं त्यात आनंद मानणं खूप महत्त्वाचं आहे. म्हातारपणात आरोग्याचे प्रश्न जास्त जाणवतात. सांधेदुखी, दृष्टी कमी होणं, रक्तदाब, हृदयाचे आजार या गोष्टींशी त्यांना झगडावं लागतं. पण कुंभ राशींच्या लोकांचा सकारात्मक जो दृष्टिकोन आहे त्यांना या सगळ्यावर मात करायला मात्र शिकवतो. आजारी पडलो म्हणून आयुष्य थांबत नाही, उलट आता स्वतःसाठी थोडं जगायला हवं ही त्यांची वृत्ती असते. कुंभ राशीचे लोक जीवनाकडे नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून बघतात आणि म्हातारपणात हा गुण त्यांचा अधिकच बळकट होतो. छोट्या छोट्या गोष्टीतही आनंद शोधणं, निसर्गात रमणं, मुलांसोबत हसणं, नातवंडांच्या खोड्या एन्जॉय करणं या सर्वात त्यांना समाधान मिळत असतं. त्यामुळे घरात त्यांच्या या सकारात्मक दृष्टिकोनामुळे एक आनंदी वातावरण पसरतं. हास्यवृत्ती हा कुंभ राशींच्या म्हातारपणाचा आणखी एक खास गुण आहे. कितीही गंभीर प्रसंग असला तरी एखाद्या विनोदाने वातावरण हलकं करणं, लोकांना हसवणं आणि स्वतःही मनापासून हसणं हे त्यांचं वैशिष्ट्य असतं. हसत खेळत जगणं, संकटावरही विनोदाने मात करणं हे त्यांचं गुपित असतं.